माझी माती माझी माणसं प्रतिष्ठानतर्फे आपणा सर्वांना सन दोन हजार पंचवीस नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अध्यक्ष माननीय सौ जिजाबाई थिटे, बी एड डी एड, उपाध्यक्ष माननीय सौ सविता थिटे, एम ए, सचिव माननीय सौ कमलावती थिटे, माननीय केंद्र प्रमुख, खजिनदार माननीय श्री तानाजीराव थिटे, माननीय मुख्याध्यापक, मुक्काम पोस्ट थिटेवाडी, केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Audio Jungle. Audio Jungle.
स्विफ्ट कारच्या अपघातात दोघांचा मृत्यू, शिरूर तालुक्यातील एकाचा समावेश. स्विफ्ट कार चालकाचा ताबा सुटून कार दुभाजक पुलाच्या कठड्याला धडकल्याने दोघांचा मृत्यू झाल्याची घटना पाटस बारामती रस्त्यावर वासुंदे हद्दीत सोमवार दिनांक तीस डिसेंबरला दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मृतांमध्ये शिरूर तालुक्यातील एकाचा समावेश आहे. अक्षय बाळासाहेब चव्हाण, राहणार चिंचणी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, प्रीती विशाल भोसले, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे अशा अपघातातील मृतांची नावे असून या अपघाताबाबत मिळालेल्या माहितीनुसार अक्षय चव्हाण व प्रीती भोसले हे दोघे स्विफ्ट कारमधून बारामतीला जात होते. वासुंदे गावच्या हद्दीत अक्षय चव्हाण यांचा कारवरील ताबा सुटल्याने कार दुभाजकाला धडकून नंतर पुलाच्या कठड्याला धडकली. घटनास्थळी जमा झालेल्या नागरिकांनी कारमधून दोघांना बाहेर काढून उपचारासाठी दुसऱ्या वाहनातून बारामती येथे पाठवले, परंतु उपचारापूर्वीच दोघांचा मृत्यू झाला. कुरकुंभ पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील, सहाय्यक फौजदार श्रीरंग शिंदे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.